शेतकरी मित्रांनो, मी अर्कान रफिक फकीरावाले आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सरकारने पीक विमा दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी काय नियम लागू केलेले आहे, मित्रांनो मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया सहा महत्त्वाचा व्हिडिओ.
मित्रांनो, यावर्षी खरीप पीक विमा भरताना नवीन नियम आला आहे. असे समजा ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड, पासबुक व सातबारावर नाव सारखे नाहीत, म्हणजे थोडा फरक आहे, जसे की रामचा रामराव, बालाजीचा बालासाहेब, ज्ञानेश्वरचा ज्ञानदेव, प्रभूचा प्रभाकर, सरूबाईचा सरस्वती, चंपाबाईचा चंपाबाई, महादूचा महादेव, रौफचा रऊफ, कासिमचा काशिम, बाबूचा बाबूसाब असे अनेक उदाहरण आहेत. काहींच्या सातबारावर आडनाव नाहीत, त्यांनी आडनाव टाकून घेणे, जसे आधार पासबुकवर आहेत तसे. मित्रांनो, आधार कार्ड, पासबुक व सातबारावर स्वतःचे नाव किंवा वडिलांचे नाव किंवा आडनावमध्ये असे थोडेफार बदल असतील तर आताच त्यांनी आपले नाव दुरुस्त करून घेणे, कारण या सर्वांमध्ये जर सारखा डाटा असेल तरच विम्यामध्ये फॉर्म अप्रूव्हल होणार आहेत, नाहीतर तुमचे फॉर्म रिजेक्ट होतील. त्यामध्ये विमा भरणारा दुकानदार किंवा विमा तालुका प्रतिनिधी काही करू शकणार नाही. मित्रांनो, कारण तुम्ही म्हणतात अगोदर विमा आम्हाला येत होता ह्याच नावावर किंवा ह्याच आधारावर ह्याच पासबुकवर, पण आता नवीन नियमानुसार तुमचा सर्व डाटा सारखा असला तरच विमा येत आहे, नाहीतर तुमचे फॉर्म डिलीट करत आहेत. मित्रांनो, थोडीही चूक असेल तर तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार, यासाठी कोणतेही सी एस सी केंद्रावाले जबाबदार राहणार नाहीत, यांची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.